राष्ट्रीय अबॅकस स्पर्धेत राज प्रोॲक्टिव्ह अबॅकसचा दैदिप्यमान विजय. सोलापूर Proactive Abacus National Summer Competition दोन हजार पंचवीसमध्ये सोलापुरातील राज प्रोॲक्टिव्ह अबॅकसच्या विद्यार्थ्यांनी अभूतपूर्व यश मिळवले आहे. विशेष म्हणजे स्पर्धेसाठी पाठवलेल्या सर्वच्या सर्व पंचवीस पैकी पंचवीस विद्यार्थी विजेते ठरले. ही बाब संपूर्ण सोलापुरांकरांसाठी अत्यंत गौरवाची आहे. या स्पर्धेत देशभराहून हजारो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. मात्र राज प्रोॲक्टिव्हच्या विद्यार्थ्यांनी वेगवान गणित कौशल्य, संख्यात्मक बुद्धिमत्ता व एकाग्रता यावर आधारित चाचण्यांमध्ये सरस कामगिरी करत सर्वांना अचंबित केले. राज प्रोॲक्टिव्ह अबॅकसचे संस्थापक व प्रशिक्षक राजेंद्र कर्ली व वीणा कर्ली यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशाची घोडदौड साध्य झाली. हे यश केवळ संस्थेचं नव्हे, तर सोलापूर शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रेरणादायी ठरते. सोलापूर जिल्हा ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशनचे राजेंद्र कर्ली यांनी विजेत्या सर्व विद्यार्थ्यांना मनःपूर्वक शुभेच्छा व्यक्त केल्या. त्यांनी विद्यार्थ्यांच्या यशाचे कौतुक करत पुढील वाटचालीसाठी प्रेरणादायक शुभेच्छा दिल्या.